अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन दिवसापूर्वी वांबोरी घाटात आढळलेला मृतदेह तो टाकळीमिया येथील तरुणाचा असल्याचा निश्चित आहे. या तरुणाचा खुनाचा संशय पोलिसांकडे महत्त्वाचे धागेदोरे. अहिल्यानगर तालुक्यातील वांबोरी घाटात सापडलेला मृतदेह हा टाकळीमिया येथील किरण शिवाजी कवाने, वय वर्ष अंदाजे पंचवीस ते तीस, या तरुणाचा असल्याची ओळख पटली आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन नातेवाईकांच्या स्वाधीन केला. त्याच्यावर मध्यरात्री सुमारे बारा वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. प्राथमिक तपासात हा प्रकार खुनाचा असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. मृतदेह घनदाट जंगलात घाट परिसरात टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. खून नेमका कोणी आणि कोणत्या कारणातून केला याबाबत अद्याप स्पष्टता नसली तरी पोलिसांच्या हाती काही महत्त्वाचे धागेदोरे लागल्याची माहिती सूत्रांनी दिली. संशयितांच्या हालचाली, मोबाईल कॉल डिटेल्स आणि घटनास्थळावरील पुरावे याच्या आधारे तपासाची चक्र वेगाने फिरत. दरम्यान या घटनेमुळे टाकळीमिया परिसरात हळहळ व्यक्त होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी लवकरच गुन्ह्याचा छडा लावण्याचा विश्वास व्यक्त केला. NEWS 14 प्रतिनिधी दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.